शॉक लागून दोन्हीही हात गेले तरी पठ्ठ्यानं मिळवले एम पी एस सी परीक्षेत यश. नांदेड शहरापासून जवळच असणाऱ्या सिडको हडको भागातील गुरुवार बाजार परिसरात राहणाऱ्या वैभवच्या यशाचे जिल्हाभरात कौतुक होत आहे. त्याचं कारण देखील प्रेरणादायी असंच आहे. दहावीत असताना वैभव पतंग उडवत होता. यावेळी शॉक लागून त्याचे दोन्हीही हात निकामी झाले. मात्र आलेल्या परिस्थितीशी न झुंज डगमगता झुंज देत वैभवनं पायानं लिहिण्याची कला शिकून घेतली आणि आता थेट महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलंय. आता मात्र वैभव शिवकुमार पैतवारच्या यशाचं जिल्हाभरात कौतुक होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अंतर्गत घेतलेल्या परीक्षेत महसूल सहाय्यक या पदासाठी त्याची निवड झाली आहे. आज वैभवच्या या जिद्दीच्या प्रवासाचं संपूर्ण नांदेडमध्ये कौतुक होत आहे. तो केवळ स्वतःसाठीच नाही तर हजारो तरुणांसाठी एक प्रेरणा बनलाय.
वैभव शिवकुमार पैतवार आहे. दोन हजार आठमध्ये मला शॉक लागला होता आणि दोन्ही हात निकामी झाले होते. त्यानंतर माझा तीन वर्षासाठी प्रवास थांबला होता. त्या प्रवासामध्ये मी मला लिहिण्यापासून खाण्यापर्यंत बऱ्याच गोष्टीचा त्रास होत होता. मी त्या त्याच्यावर काम केलं आणि मात देखील केली आणि प्रॅक्टिस चालू केली, त्याच्यात सक्सेस झालो. दोन हजार बारामध्ये मी दहावीची री एक्झाम दिली. एक्झाम दिल्यानंतर मला बऱ्याच अडचणी येत होत्या की जॉब संदर्भात पण होत्या, जॉब बाहेर करायचो मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि घरात भरपूर सपोर्ट होता मला, दोन छोटे भाऊ वगैरे आणि मोठ्या भैया वहिनीचा सगळ्यांचा सपोर्ट होता. त्यानंतर मी माझं बारावीचं आणि ग्रॅज्युएशनचं शिक्षण वसंतराव या कॉलेजमध्ये केलं आणि माझं मास्टरचं शिक्षण मी विद्यापीठात केलं. तिथं देखील माझं दोन हजार एकवीसमध्ये मास्टर्स शिक्षण पूर्ण होऊन सेटलेट झालं एकवीसमध्ये माझं. आणि कोविडच्या काळामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये मी इंटरव्ह्यू पण प्लॅन केले होते, पण डिसेबल असल्यामुळे बऱ्याच अडचणी येत होत्या. मग मी एम पी एस सीकडे वळ वळण्यासाठी पुढचा प्रवास हे केला, सुरू केला. आणि जळगाव येथील दीपस्तंभमधील यजुवेंद्र महाजन सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि कुलकर्णी सरांनी मार्गदर्शन केलं. त्या त्यामुळे कदाचित मी आज या दोन हजार तेवीसची गट परीक्षा गट परीक्षा पास होऊ शकलो आणि मी पुढील तासूंच्या तयारीसाठी परिपूर्ण प्रयत्न करतो.
घटना दोन हजार दोन सांगितलं सांगितलं आता समोरचं ध्येय काय?
ते सांगितलं सर.
पण कसं वाटलं म्हणजे दोन्ही हात निकाल झाले होते स सुरुवातीला?
सुरुवातीला खचून गेलो होतो, म्हणजे प्रवास खूप खडतर होता. म्हणजे असं असं वाटायचं की कधी काही होऊ शकत नाही, पण फॅमिलीचा सपोर्ट असल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला त्या त्या गोष्टीतून बाहेर पडण्यास मला भाग पडला.
या समोरच्या पिढीला काय संदेश देणार तुम्ही?
चांगली चांगली मैत्री बनवणं, युवा पिढीच्या बाबतीत देऊ शकतो, कारण की मित्रांनी जास्तीत जास्त प्रमाणात सपोर्ट केला मला या क्षेत्रामध्ये पास होण्यात, त्यांचाही मोलाचा वाटा आहे मला. आणि वे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मुलांशी माझा संबंध होता आणि विद्यार्थी पण त्या जिल्ह्यातले वेगळे वेगळे होते माझ्या संस्थेमध्ये, आणि वेगवेगळ्या गोष्टी पण त्यांच्याकडून शिकायला भेटल्या.